मागच्या महिन्यामध्ये सांगलीमध्ये ऋतुजा राजगे नावाची एक विवाहित तरुणी कोविडच्या काळामध्ये दोन हजार एकवीसला जेव्हा लॉकडाऊन होतं आणि बाहेर पडता येत नव्हतं अशा काळामध्ये ऑनलाईन पद्धतीनं जे वधूवर सूचक मंडळ चालवतात यांच्या माध्यमातून ऋतुजा ही वेल एज्युकेटेड मुलगी एम पी एस सीच्या एक्झाम दिलेली मुलगी तिला एक स्थळ आलं आणि स्थळ आल्याच्या नंतर तिचं लग्न झालं लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा ती नांदायला गेली तेव्हा तिच्या लक्षामध्ये आलं की ज्या घरामध्ये तिचं लग्न झालंय ते धर्मांतरित कुटुंब आहे तिच्या घरामध्ये देवार आहे पण देवाऱ्यात देव नाहीत ज्या दिवशी वटसावित्रीची पूजा होती तेव्हा तिनं उपवास धरायचं घरामध्ये सांगितलं तेव्हा सासू म्हणते की तुला उपवास धरता येणार नाही संकट तिच्या दिवशी ती उपवास धरायची तर त्या घरामध्ये मटण घेऊन यायचे आणि तिने त्या घरातल्या लोकांनी नवरा सासू सासरे त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायला चालू केलं की तू धर्मांतरण कर आपल्या घरामध्ये आता देवाला स्थान नाही आपण पूर्णपणे बायबल पद्धतीनं आपली पूजा अर्चा सुरू होते मग तिनं सांगितलं अरे बाबा तुम्ही माझी फसवणूक केलेली आहे मी हिंदू धर्मामध्ये जन्म घेतला आहे माझ्या घरामध्ये माझी आई वडील आणि आम्ही सगळे देवदेवतांना मानणारे आहोत परंतु त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायचं सुरू केलं तो पादरी यायचा घरामध्ये एखादा मोबाईल जरी फुटला तर ही हिंदू पद्धतीनं पूजापाठ करते हिंदू संस्कृती पद्धतीनंही चालते त्यामुळं ही सैतान आहे आता पुढं असं झालं की दोन हजार पंचवीसला सात महिन्यापूर्वी ती गर्भवती राहिली आणि तिच्या पोटामध्ये सात महिन्याचं बाळ होतं आता डो हिंदू पद्धतीनं डोवाळे जेवण घातलं जातं घरी तिच्या माहेरकडं लगबग सुरू झाली की आता सात महिन्याचं बाळ पोटामध्ये आहे आता डोवाळे जेवण घालायचं परंतु हिच्या घरामध्ये तो पादरी आणि तिच्या घरातले नातेवाईक तिच्यावर दबाव टाकायला लागले की गर्भ संस्कार हे ख्रिश्चन पद्धतीने होतील ते हिंदू पद्धतीने होणार नाहीत त्या मुलीनं विरोध केला की मला असं करायचं नाही तुम्ही धर्म बदललाय पण तुम्ही माझ्यावर दबाव टाकू नका शेवटी हे प्रकरण इतक्या टोकाला गेलं त्या ऋतुजा नावाच्या मुलीनं पोटातलं सात महिन्याचं बाळ असताना आत्महत्या केली म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही त्यांचं नाक कापलं कान कापले डोळ्यामध्ये सळया तप्त घातल्या हात तोडले पाय तोडले अंगावरती सालटी काढली त्याच्यावरती मीठ मारलं परत सालटी काढली परंतु त्यांनी धर्म बदलला नाही म्हणजे त्यांच्या विचारावरती जाऊन ऋतुजा हे अशा पद्धतीनं धर्मासाठी प्राण गेला परंतु धर्म सोडला नाही माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी या माध्यमातून हीच मागणी आहे की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सुप्रीम कोर्टानं सेलवार आणि वर्सेस विशेष सचिव आणि जिल्हाधिकारी यांच्या बाबतीमध्ये एक निर्णय दिलाय हा निर्णय काय आहे जर हिंदू पद्धतीनं तुम्ही हिंदू पद्धतीनं तुम्ही जे एस सी एस टी फिज एन टी ही सगळी आपण आरक्षण घेतो आणि नोकरीला लागतो जातीचा दाखला तिथं आपण देतोय परंतु नोकरी लागल्याच्या नंतर तुमच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झाला आहे तुम्ही घरामधले देव देवाऱ्यातनं काढून टाकले तिथं तुम्ही जर समजा ख्रिश्चन पद्धतीनं असाल किंवा मुस्लिम पद्धतीनं असताल तशा पद्धतीनं तुमच्या धार्मिक पद्धती तुम्ही बदललेल्या आहेत तुमच्या लग्नाच्या कार्यक्रम हे धर्मांतरित झाल्याच्या नंतर वेगळ्या पद्धतीनं करताय तर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे जर एस सी एस टी व्ही जे एन टी आणि ओबीसीच्या दाखल्याचा वापर करून तुम्ही नोकरीला लागलाय आणि जर तुमच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालेला आहे तुम्ही मेल्यानंतर दपन केलं जात आहे तर हे जर पुरावे ग्राह्य धरून त्यांना सेवेतून बडथर्प करण्यात यावं माझा प्रश्न असा सरकार आहे सरकारला की हे सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सर्व प्रशासनाला आपण आदेश देणार आहात का ज्यांनी एस सी एस भी टी ओबीसी आणि विजय एन टीचा दाखला जोडून नोकरी घेतली आणि त्यांनी धर्मांतर केलंय त्यांना बडतर्ब करण्याचे आपण आदेश देणार आहात का नंबर एक आणि नंबर दोन आपल्या सगळ्या सरकारी जमीन आहेत आणि या सरकारी जमीन गायरान जमीन असेल महाराष्ट्र शासन असेल महसूल विभाग असेल कृषी विभाग असेल वन खाता असेल ग्रामविकास खात्याची जमीन असेल जलसंपदा खात्याची जमीन असेल आपण या सगळ्या खात्याच्या प्रमुखांना सरकारी जमिनीमध्ये अशा पद्धतीची प्रार्थना स्थळं किती केलेली आहेत याची का यादी येत्या पंधरा दिवसामध्ये काढण्याची आपण सूचना देणार आहात का नंबर दोन नंबर तीन ज जर या सरकारी जमिनीमध्ये अशा पद्धतीची प्रार्थना स्थळ निर्माण केली असतील तर ती किती दिवसामध्ये आपण पाडून टाकणार आणि नंबर चार या महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या बाबतीमध्ये कडक कायदा येण्याची आवश्यकता आहे तो किती दिवसामध्ये येणार लवजियाच्या बाबतीमध्ये कायदा कधी येणार हे मान्य मंत्री महोदयाने सांगा नाही मान्य अध्यक्ष महोदय लक्षवेधीचा स्कोप जो आहे ना नंदुरबार निघाला एका चर्चा चर्च बांधकाम अनाधिकृत झाले त्यावर निघाला पण गोपीचंद पडळकरजींनी सभागृहाला अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे पहिली ज्याने ती घटना त्यांनी मांडली समोर त्याबद्दल माननीय गृह मा, मुख्यमंत्र्यांकडनं त्याची चौकशी आपण करू उच्चस्तरीय चौकशी मान्य मुख्यमंत्र्यांकडनं आपण लावून घेऊ दुसरं धर्मांतरणाबद्दल मी सांगितलं सुधीर भाऊनी त्या ठिकाणी मांडलं संजय कुटेनीजींनी मांडलं आहे त्याबद्दलही सुद्धा मी माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करून यावर कडक कायदा कसा असला पाहिजे राज्याचे इतर देशातले कायदे काय वगैरे याचा अभ्यास करू तिसरं जे धार्मिक स्थळाबद्दल त्यांनी सांगितलं पाच मे दोन हजार अकरा आणि जो दुसरा नियम आहे दुसरा आपला शासनादेश आहे सात मे दोन हजार अठरा धार्मिक स्थळाबद्दलचा त्याबद्दलची चौकशी पंधरा दिवसात नाही होणार पण सहा महिने करता मागितला की थोडा धार्मिक स्थळ पाळताना किंवा त्या ठिकाणी त्याचं सर्वेक्षण करताना काही नियम आहे सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आहे पण सहा महिन्यामध्ये याचं जे अनाधिकृत झाल्याचं सर्वेक्षण करू आणि चौथं जे आता नंदुरबारमध्ये जो अनुप अग्रवालचा प्रश्न आहे जे अवैध चर्च निर्माण झाले आहे ते मात्र तातडीने ते चर्च अवैध पद्धतीचे किंवा परवानगी न घेता दोन हजार अकराप्रमाणे किंवा या त्या ठिकाणी सात मे अठराप्रमाणे ते आपण काढून टाकणार आहोत गोपीचंदींनी सांगितलेल्या चारही प्रश्नाला या ठिकाणी उत्तर थोडा त्याला काढ लागेल थोडा त्याला वेळ लागेल पण चारही प्रश्नाला सरकारची भूमिका होय आहे